मी ज्ञानता पवार आणि आपण पाहत आहात आपल्या हक्काचे news channel M twenty four news. आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र.
मरळनाथपूर तालुका वाळवा या गावचे माजी मंत्री व रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष माननीय सदाभाऊ खोत यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल रेठरे धरण येथील रयत क्रांती संघटनेचे वाळवा तालुका अध्यक्ष अमोल पाटील दादा तसेच डी के पाटील तात्या यांच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत पेढे वाटून आनंद साजरा केला. माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी यापूर्वी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कृषी व पणन मंत्री म्हणून चांगले काम केले असून त्यांनी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर आंदोलने देखील केलेली आहेत. शेतकरी संघटना ते स्वाभिमानी शेतकरी संघटना व पुढे रयत क्रांती संघटना असा त्यांचा राजकीय प्रवास असून एका छोट्याशा खेडेगावातून आपल्या वक्तृत्व शैलीच्या जोरावर सदाभाऊ खोत यांनी राजकारणात जम बसविला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व सदाभाऊ खोत यांचे सलोख्याचे संबंध असून नुकत्याच झालेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून माने यांना खासदार म्हणून निवडून आणण्यासाठी सदाभाऊ खोत यांचा मोठा वाटा होता. त्यामुळे सदाभाऊ खोत यांना विधान परिषदेवर घ्यावे अशी रयत क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली होती. सोमवारी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सदाभाऊ खोत यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर रेठरे धरण येथील अमोल पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत ग्रामस्थांना पेढे वाटून आनंद साजरा केला. यावेळी सुहास पाटील, डी के पाटील, संजय घोरपडे, सनी पवार, चंद्रकांत घोरपडे, आनंदा पाटील, अक्षय पाटील, राजेंद्र वाघमारे, विनायक पाटील, एस के घेवदे तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.